सर्वांना नमस्कार. स्विफ्टचॅट ॲपवर विद्यार्थ्यांची दैनंदिन उपस्थिती कशी भरावी ते आज आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र शासनाचं दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजीचं VSK प्रणाली वापराबाबतचं हे पत्र असून या पत्राचा विषय आहे विद्या समीक्षा केंद्र प्रणालीद्वारे विद्यार्थी उपस्थिती नोंदणी करण्याबाबत. यापूर्वीसुद्धा विद्या समीक्षा केंद्र प्रणाली वापरण्याबाबत विद्यार्थ्याची दैनंदिन उपस्थिती नोंदवण्याबाबतही काही दिवसापूर्वी पत्र आलं होतं. त्याच पत्राप्रमाणेच आणखी एक पत्र आलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण अधिकारी यांना सुद्धा हे पत्र दिलेलं आहे. त्यामुळं आपल्याला सर्व जिल्हा परिषदच्या शाळांना सुद्धा विद्या समीक्षा पोर्टलवर आपल्याला दैनंदिन उपस्थिती नोंदवावं लागणार आहे. पत्र पाहूया. केंद्र शासनाद्वारे विद्या समीक्षा केंद्र प्रणालीद्वारे विद्यार्थ्यांची दैनंदिन उपस्थिती नोंद करण्यासाठी प्रणाली कार्यान्वित करण्यात आलेली आहे. केंद्र शासनाच्या धोरणानुसार विद्या समीक्षा केंद्र प्रणालीवर विद्यार्थी उपस्थिती नोंदवण्याच्या अनुषंगाने विद्या समीक्षा केंद्र VSK प्रणाली वापराबाबत सोबत जोडलेल्या वापरकर्त्यांची मार्गदर्शिकेनुसार युजर मॅन्युअल विद्यार्थी व शिक्षक नोंदणीची कार्यवाही करणे आवश्यक आहे. त्यानुसार सर्व शाळेतील शिक्षकांनी त्यांच्या अखत्यारीतील वर्गातील विद्यार्थ्यांची VSK प्रणालीवर शालेय कामकाजाच्या दिवशीची उपस्थिती नियमितपणे दररोज करावी. तसेच सर्व शिक्षक, पर्यवेक्षक, उपमुख्याध्यापक, मुख्याध्यापक यांनी आपल्या उपस्थितीची नोंद VSK प्रणालीवर नियमितपणे करण्यात यावी. विद्या समीक्षा केंद्र प्रणालीद्वारे विद्यार्थ्यांची उपस्थिती नोंद करण्यासाठी प्रथमतः गुगल प्ले स्टोअरवरून स्विफ्टचॅट या ॲप्लिकेशनद्वारे प्राथमिक स्वरूपाची माहिती नमूद केल्यानंतर खाली नमूद केल्याप्रमाणे कार्यवाही करावी. 1. शाळेचा UDISE क्रमांक प्रविष्ट केल्यानंतर प्रदर्शित होणारी शाळेची माहिती पडताळणी करून बरोबर असल्याची खातरजमा करावी. 2. संबंधित वर्ग शिक्षकांनी आपला शालार्थ ID प्रविष्ट करून शालार्थ माहिती बरोबर तपासून बरोबर असल्याची खातरजमा करावी. 3. विद्यार्थी उपस्थिती नोंद करण्यासाठी विद्यार्थी उपस्थिती टॅबवर क्लिक करून विद्यार्थी उपस्थिती अनुपस्थिती चिन्हांकित करणे. 4. उपस्थिती बरोबर असल्याची खात्री करून उपस्थिती दाखल करावी. 5. एकापेक्षा जास्त इयत्तांना वर्ग शिक्षक असल्यास दुसऱ्या इयत्तेची हजेरी चिन्हांकित करण्यासाठी विद्यार्थी हजेरी या टॅबवर क्लिक करून वरीलप्रमाणे कार्यवाही करून उपस्थिती नोंद करावी. 6. मुख्याध्यापक किंवा प्रभारी मुख्याध्यापक असल्यास शाळा शिक्षकांची उपस्थिती चिन्हांकित करा या टॅबद्वारे उपस्थितीबाबत दिलेल्या पर्यायानुसार चिन्हांकित करावी.
वर्ग.
7. उपस्थिती बरोबर असल्यास दाखल करा या टॅबद्वारे अंतिम करावी.
विद्या समीक्षा केंद्र प्रणालीवर शिक्षक विद्यार्थ्यांच्या नियमित उपस्थितीबाबत केंद्रप्रमुख यांनी दररोज आढावा घेऊन शाळेतील विद्यार्थ्यांची उपस्थिती दैनिक उपस्थितीची नोंद करण्याच्या अनुषंगाने आपल्या अधीनस्थ सर्व संबंधितांना निर्देश देण्यात यावेत. याबाबतचे पत्र आहे. म्हणजे या पत्राद्वारे विद्यार्थ्याच्या उपस्थितीबरोबरच शिक्षकांची सुद्धा उपस्थिती आपल्याला नोंदवायची आहे. चला तर मग आपण प्रत्यक्षात कशा प्रकारे उपस्थिती नोंदवायची ते आपण पाहूया. आपण Swiftchat App हे प्ले स्टोअरमधून जाऊन ओपन करायचं आहे. या पद्धतीनं आपण स्विफ्टचॅट टाकल्यानंतर Swiftchat App आपण येतं आणि यात हे जे 2 नंबरचं Swiftchat App आहे ते आपण ओपन डाउनलोड करून घ्यायचं आहे, इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. माझं ऑलरेडी आहे, मी ओपन करतो. ओपन झाल्यानंतर आपल्याला या सर्च बारमध्ये जर तुमच्याकडे उपस्थिती स्मार्ट उपस्थिती हा चॅटबॉट नसेल तर आपण स्मार्ट उपस्थिती मराठीमध्ये आपण टाकायचं आहे. या ठिकाणी स्मार्ट उपस्थिती हा टाकल्यानंतर आपल्याला पहिला जो चॅटबॉट दिसतोय त्यावर आपण टच करणार आहात. हा आपण इन्स्टॉल करून घेतलेला आहे. आपण अशा प्रकारे ओपन झाल्यानंतर याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. आपण सर्वप्रथम चार टिंबावर क्लिक करणार आहात. यानंतर एडिट रजिस्ट्रेशनमध्ये जाणार आहात. या ठिकाणी चार टिंबावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी attendance status, home menu, edit registration, change medium. जर का तुमचे मीडियम बदललं असेल तर चेंज मीडियममधून जाणार आहात. अटेंडन्स स्टेटसमध्ये आपल्या आतापर्यंतची जेवढी उपस्थिती नोंदवलेली आहे त्याची माहिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि आपल्याला नवीन शाळा, नवीन वर्ग आपल्याला एडिट करायचा असेल तर आपण एडिट रजिस्ट्रेशनवर जाणार आहात. पुढे तुम्ही पुढे जाण्यास इच्छुक आहात याची तुम्ही पुष्टी करा, होय म्हणणार आहात. कृपया शाळेचा युडायस कोड टाका. आपल्याला शाळेचा युडायस कोड टाकायचा आहे. आणि यानंतर शाळा आलेली आहे, नाव आलेलं आहे, तालुका जिल्हा आलेला आहे. ही जर शाळा तुमची असेल तर होय म्हणा, नसेल तर पुन्हा युडायस नंबर टाकायचा आहे आपण. यानंतर आपल्या शाळेचा, यानंतर आपल्याला शिक्षकाचा शालार्थ कोड टाकायचा आहे. मी या ठिकाणी टाकून घेतो. मी टाकून घेतला. यानंतर माझं नाव आलेलं आहे, ते नाव बरोबर आहे तर होय, माहिती बरोबर आहे आपण करणार आहात. आणि या ठिकाणी नंतर विद्यार्थ्यांची उपस्थिती नोंदवा म्हणलेलं आहे, तिथं आपण क्लिक करूया. आता तुमच्याकडे जो वर्ग आहे त्या वर्गाची उपस्थिती नोंदवायची आहे. माझ्याकडे तिसरीचा वर्ग आहे तर तुकडी निवडायची एक आहे.
विद्यार्थी उपस्थिती नोंदवा, नोंद करा या ठिकाणी आपण क्लिक करणार आहात. आज माझ्या शाळेतील सर्व विद्यार्थी उपस्थित आहेत म्हणून मी या ठिकाणी उपस्थित या टॅबवर क्लिक करणार आहे. आणि जर एखादा विद्यार्थी अनुपस्थित असेल तर मी या ठिकाणी उपस्थित आणि अनुपस्थित, जो विद्यार्थी अनुपस्थित असेल त्याच्यासमोर अनुपस्थित यावर क्लिक केल्यानंतर तो अनुपस्थित होईल आणि पुन्हा खाली दाखल करावर आपण क्लिक करणार आहात. माझे सर्व विद्यार्थी दाखल आहेत आज, म्हणून मी दाखल करा म्हणत आहे. दाखल करा. अशा प्रकारे उपस्थितीची नोंद इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांच्या उपस्थितीची नोंद झालेली आहे. मला दुसऱ्या वर्गाचं जर करायचं असेल, इयत्ता बदला यावर टॅबवर जायचं आहे आणि माझ्याकडे दुसरीचा वर्ग आहे तर मी दुसरीच्या वर्गात जाणार आहे. तुकडी निवडायची आहे आणि उपस्थिती नोंद करा या ठिकाणी करायचं आहे. इथं सुरू ठेवा केला तर पुढे हेच टॅब येते, पण आपण उपस्थिती नोंद करा यावर क्लिक करणार आहात. एक विद्यार्थी आहे आज उपस्थित आहे म्हणजे दाखल करा यावर आपण क्लिक करणार आहात. अशा पद्धतीनं माझ्याकडे असलेल्या वर्गाची उपस्थिती पूर्ण झालेली आहे. आपण पुन्हा एकदा चार टिंबाला क्लिक केल्यानंतर अटेंडन्स स्टेटस येतं, त्याला आपण क्लिक करून पाहूया. पुढे जाण्यास इच्छुक आहात का, तर होय. विद्यार्थ्याच्या उपस्थितीचा रिपोर्ट आपण क्लिक करूया, दैनिक रिपोर्ट. अशा प्रकारे माझ्या शाळेचं नाव येतं आणि शाळेचं नाव आल्यानंतर खाली ज्या वर्गाची उपस्थिती नोंदवलेली आहे ते या ठिकाणी दिसत आहे. आणि हा रिपोर्ट आपण डाउनलोड करायचा म्हटलं तर या इयत्ता रिपोर्ट डाउनलोड करा या टॅबवर जाऊन सुद्धा आपण करू शकतो. धन्यवाद. अशा प्रकारे आपण विद्यार्थ्याची ऑनलाईन उपस्थिती नोंदवायची आहे.